तर हाय गाईज, आज आपण चाललो आहे फिरायला. फिरायला म्हटल्यावर कुठं तर युनिकच तुम्हाला ठिकाण दाखवतो. मी, अथर्व सुतार, चिक्कू आणि बाबू चाललो आहे पर्यागला. प्रयाग चिखलीला चाललो आहे जत्रा बघायला. हे आमचं चिक्या ज्युपिटर घेऊन आले पप्पाजी आणि गाडी सुसाट मारायला लागले. त्याचा व्हिडिओ केला जरासा आणि डायरेक्ट आम्ही आलो इथं मेन रोडला चिखलीला. ह्या मामाला विचारला ॲड्रेस, चिखलीला जायचा रोड कुठला. मामानं सांगितलं कमानीतनं आत जावा, प्रयाग चिखलीत चालू होत्या. आणि मग डायरेक्ट प्रयाग चिखलीला गेलो. ह्या असे घाणं बिणं बघत जायला एक नंबर वाटतं या. तुमच्या गावात घाणं आहेत का नाहीत व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि हे आमच्या गौऱ्याची इंग्लिश मिडियम शाळा. हे गौऱ्याला इथनं घेऊन जायचं होतं, पण काय कारणास्तव घेऊन जाता आलं नाही. आणि हे डायरेक्ट आम्ही असं गेलो हे प्रयाग चिखलीमध्ये. प्रयाग चिखलीची नदी बघितल्यावर एक नंबर वाटलं. ऊन लय लागत होतं, उन्हात नदी बघितल्यावर गारगार वाटलं. आणि डायरेक्ट आमची गाडी अशी गेली पार्किंगला. पार्किंगला गेलो, चिक्याला म्हटलं गाडी सावलीला लाव तुझी. नंतर जाताना भाजायला लागली, चटकं बसायला, असला काय ताप नको. आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट असं उतरलो आणि गेलो चालत. मग पहिल्यांदा म्हटलं मंदिरातच जाऊया डायरेक्ट. मग अथर्व सुतार भक्त ह्यांच्या प्रमाणच मी पण म्हटलं हातपाय धुवूनच मंदिरामध्ये प्रवेश करूया. आणि हातपाय असं धुतलं आणि डायरेक्ट गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यानंतर अगदी शांत आणि गार वातावरण होतं. मंदिर एक नंबर वाटलं. आणि इकडं जायचं विशेष म्हणजे प्रयाग चिखलीला नाही, दरवर्षीच फक्त जातो, म्हणजे वर्षातनं एकदाच भेट होत्या. आणि ही दत्तांची मूर्ती एक नंबर वाटत होती. मग चला म्हटलं जरा मंदिरात तर फिरून बघूया काय बदल झाला आहे का. मग बघितलं असं सगळीकडनं बघितलं, फिरलो आणि शेवट म्हटलं चला आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेरचं काय काय एन्जॉय करता येते ते बघूया. मंदिराचं अंतिम दर्शन घेतलं आणि डायरेक्ट आम्ही असं आलो घाटावरती. तर इथं लेडीज पण झोके खेळत होते. मी म्हटलं झोका नंतर खेळूया, जरा पाणी तरी पाण्यात उतरून येऊया आपण. आणि पाण्यात उतरलो, पाण्यातनं जरा ते नमन वगैरे केलं, पाया पडलो आणि डायरेक्ट आम्ही गेलो त्या झाडाजवळ. हे अथर्व सुतार सुतार आहे म्हटल्यावर जरा झाडाची चौकशी करत होता. लाकूड कसं आहे, मजबूत आहे, टिकल का नाही, हे त्या झाडाची चौकशी करत होता. अथर्वला म्हटलं चला आपण जे काम करायला आलो ते करूया. म्हटलं जरा यात्रेत फिरूया. मग तिथून त्यांना असं वडत नेलं. तर वरच्याने ही म्हटली थांब जरा नदीमध्ये असं दगड मारायचा आहे. मग ते एक दोन एक असं घासत जाते ते. मग ते म्हटले तर मी खेळतो, तू खेळतो असं चालू होतं, तू व्हिडिओ कर. मला पण करायचं होतं पण मोबाईल कोणच धराना. मग शेवट ह्यांचंच करत्याला व्हिडिओ करत बसलो. एकातला पण होईत नव्हतं. नंतर चिक्या म्हटला मी आणतो फरशी. फरशी आणल्यावर जाते म्हटला एक दोन तीन चार करत. शेवट खेळून खेळून झाल्यानंतर मी पण फरशी इकडं तिकडं हुडकाय गेलो. गर्दी तर लय होती, एवढी गर्दी होती की नाही काय बोलायचं कारण नव्हतं. मग आम्ही हुडकून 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 झाल्यानंतर ती दगडं घेऊन खेळायला जात होतो. शेवट म्हणलं चला बाबा बास करूया. तर हे काय यायचं नावच घेणार. वाजलेले तर दुपारचं तीन, ऊन लागत होतं, चटकं बसत होतं, तरी पण ह्यांचा एन्जॉय फुल चालू होता. म्हटलं चला आता काय कधी नाही ते खेळायलात खेळू द्यात म्हटलं. आणि खेळून झाल्यानंतर मग यांनाच नेऊया. तवरच्यान म्हटली चला आता आपण जायचं. मग डायरेक्ट ती म्हटली डायरेक्ट आपण जाऊया, ते बॉल आज सोडायचं असतात ते तुम्हाला पुढं दाखवतो आणि बेरीज जिंकल्यावर काहीतरी मिळते बक्षीस असं. मग त्यांनाच यात्रेतनं पुढं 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 घेऊन गेलो. घेऊन गेलो म्हणजे तीच पुढं होती सोडा, मी पाठीमागच होतो. हे बघा ते गेम, पाच बॉल मिळणार. पाच बॉलमध्ये जे किती पॉईंट होतील त्या पॉईंटचा नंबर लागल ते आपल्याला बक्षीस मिळणार. बक्षीस तर काय ढीगभर दाखवलेलीत, एल ई डी, आरसा, होम थिएटर, ते तुम्हाला सांगतो टिपॉय, हे असं नंबर असतात थ्री फोर टू सिक्स. आणि ह्यामध्ये जे घालवल त्याची टोटल बेरीज होत्या आणि त्या बेरीजची बक्षीस मिळते. तुम्ही पण खेळा असेल यात्रेत वगैरे, पण इथं पर्याय चिखलीला खास ह्याच्यासाठीच गेलतो आम्ही. मी म्हटलं असलं काय खेळायला नको, आपण हे खेळूया. ही बघा आमची गेम, फुटबॉल मारायचा आणि फुटबॉल मारल्यानंतर ते सगळं ग्लास पडलं तर दोनशे रुपये मिळणार. एक बॉल मारायला वीस रुपये. हे क हे प्रॅक्टिस चालू आहे आमचं, प्रॅक्टिस. तुम्हाला काय वाटते पडेल काय? तर विषय इथंच हार्ड झाला आहे. डिगून पहिला बॉल घेतला आहे मारायसाठी, वीस रुपये दिलेत आम्ही आणि त्याला सांगितल्याप्रमाणे हे बघा बॉल बसलाय नाही, एक ग्लास राहिलाच. शेवट परत आणि एकदा त्याला वीस रुपये दिल्यात. आणि दुसरा आणि बॉलचा नेम बघा काय होते, जरा खाली मारायला पाहिजे होता, जरा वर मारायला पाहिजे होता. आता विजय विजय जांभळे <laughs> विजय जांभळेनं हार्ड विषय केला. मग बाब्याला ह्या बॉल मारायला दिला. बाब्या म्हणला मी एका रप्पाट्यात सगळं ग्लास पाडणार आणि वीस रुपयाच्या ऐवजी दोनशे रुपये झिकणारच म्हणला. मग आम्हाला पण एक आशा वाटली बाबा मॅचमध्ये क्रिकेटमध्ये पण मारते हे थ्रो तर मारेल. तर हे बघा नेम बोंबाला दुसरीकडेच बॉल मारून बसलाय. शेवट म्हटलं मी एक बॉल मारतो म्हणून मी आत गेलो. आत गेलो तर डेग्या म्हणला थांब मी जातो. हे डेग्या गेला आतमध्ये गेला, बॉलच्या साईजचं माप घेतले, ग्लास बरोबर कुठं मारायला पाहिजे, कुठं बॉल मारायला पाहिजे, जरा आत सरकवला हळूच हळूच आत सरकवल्यावर ते लागलं पोरगं तिथलं वरडायला. ह्यो चोकोबार खायला लागला आणि म्हणतोय ओ हलवू नकासा. त्याला म्हणलं जरा हात कर, केला भावानं हात. आणि हे बघा डेग्यानं खिशातले वीस रुपये अनेकदा काढून दिल्या. टोटल याचं चाळीस रुपये झाले, खरं ते पुढं खाते ऐंशी रुपयेचं, कारण आईस्क्रीम खातो ना खातोय, तुम्हाला सांगतो बंदूक बिंदूक आणि मारणार आहे.
ए चल की आवर दी की मारदा घे दोनशे रुपये. हळू मार नेम धरून.
परत दुसऱ्यांदा काय झालं, शेवटचा बॉल म्हटलं मार,
आवर आवर आवर.
एकदा तरी झुकू द्या म्हटलं. हे डेग्या पण काय ऐकना. भाव आता तुम्हाला काय वाटते, मारल का नाही? थांबा बघा विषय हार्ड काय. हे प्रॅक्टिस चार वेळा करायला लागलाय, नेम धरलाय, नेम धरूनच्या धरून हे बॉल मारतोय का नाही नुसती मज्जा बघा.
मार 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 हळू नेम धर.
मी काय तुम्हाला सांगत नाही, नुसतं बघा व्हिडिओ. ह्यो भावानं आमच्या विषय हार्ड गेलाय, मारलाय दुसरीकडेच, धड त्या ह्याच्यावर पण माराय नाही. नंतर आम्ही गेलो ही अशी बंदूकनं फुगं फोडायला. फुगं फोडायला म्हटल्यावर डेग्या म्हटला मी पहिला फोडणार. तर बाबा म्हटलं तूच फोड. भावानं फोडलं दोन फुगं फाट फाट. त्यानंतर म्हटलं अरे मी पण फोडतोय की म्हटलं. तर मी पहिल्यांदा झाडावरचा पक्षी मारायचा असा ठरवला. तर ती पुढली माणसं बावरलीत. आजी पण म्हणली फुगा इकडचा फोड रे बा. मग फुगा फोडला आहे पहिल्या ह्याच्यात. तवरजन ही आणि बावरलेली आम्हाला आणि देतोय का नाही. थांबाई म्हटलं दुसरा एक फुगा फोडतो. तवरच्यान काय सगळी शिकवायला, इथं धर तिथं धर. त्यांनाच माहीत नाही वाटतं मी आर्मीत ट्रेनिंग घेऊन आली होती, तरी पण सांगायला तिथं म्हणून ऐकत बसलो. आणि परत आणि फोडला ये फुगा फोडल्या. आजी म्हणली काय सगळं फुगं फोडते वाटतं. तवर आणि चिक्याला दिला. चिक्याला काय मग चिक्याला पण सांगायला लागले अशी बंदूक धर तशी बंदूक धर.
हा.
बंदूक ठेवली आणि गेलो मग इथं स्वामी समर्थांच्या मंदिरात. स्वामी समर्थांचं मंदिर एक मस्त झाले तिथं. मग डेगू म्हटला चला स्वामी समर्थांच्या मंदिरातनं आपण जाऊया आईस्क्रीम खायला. मग आईस्क्रीम खाल्ला आम्ही, कुल्फी एक नंबर कुल्फी घेतली. जरा जरा शेअर मार्केटचं जरा बोलत बसलो. तिथून मग जरा गाडं बिडं जरा बघत आलो. आम्हाला काय असलं रगडा बिडा काय खायचा नव्हता. तवर आणि ह्याला ताण लागलेली. ह्यो म्हणला पाहिजे मला बिसलरी. भावानं हुडकून आणली चिल्डमध्ये गार बिसलरी, कारण सगळ्या गरमच होत्या.
त्यात आणि इकडे वीस रुपयाला आहेत, तिकडे दहा रुपयाला आहेत. घे बाबा म्हटले वीस रुपयाची. तर वर्षाने बाब्या म्हटला झोका एकदम मजबूत वाटायला आहे, आपण पण खेळूया ह्या झोक्यामध्ये. याने झोका तयार केला त्या ह्याचा वड्याच्या फांद्यांचा आणि ट्रायल म्हणून आम्ही अथर्व सुतारला असं बसवलं. हे काय भित्र बघा, एक झोका झाला, दुसरा झोका मारायचा तवर उतरला.
नाही नाही नाही, हळूहळू हळूहळू नदीत जाशील.
लय भेते ते, काय सांगायचं आता. शेवट दोनला गेलेल्याचं पाच कधी वाजलं कळालं नाही. तर अशी होती प्रयाग चिखली. तुम्ही पण प्रयाग चिखलीला कधी आला नसाल तर नक्की एकदा येऊन जावा, मस्त वाटेल. तर चला आजचा व्हिडिओ समाप्त. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन ब्लॉगसाठी. Thank you.